नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे चैत्र पौर्णिमा. त्याचबरोबर या दिवशी हनुमान जयंती देखील आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येत असते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. त्याचप्रमाणे चैत्र पौर्णिमेचं महत्त्व अतिशय सांगितलं जातं. चैत्र महिना हा अतिशय महत्त्वाचा महिना मानला जातो. या महिन्यामध्ये चैत्र नवरात्र साजरी केली जातात. त्याचबरोबर या महिन्यातील चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंती देखील आलेली आहे आणि मंगळवार देखील आहे आणि यामुळे या चैत्र पौर्णिमेचं महत्त्व जे आहे ना ते अधिकच वाढलेलं आहे. आणि चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमानांचा जन्म झाला होता, त्यामुळे या दिवशी आपण चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जयंती ही तिथी साजरी करत असतो. तर पहा, प्रत्येक महिन्यातील पौर्णिमा त्याचबरोबर अशा विशिष्ट तिथी ज्या असतात ना, त्या तिथींना जर आपण घरामध्ये काही उपाय जर केले तर त्याचे उत्कृष्ट फळ हे आपल्याला प्राप्त होते. त्यामुळेच आपल्याला असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे. आंब्यांच्या पानांचा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये काही नकारात्मक शक्ती असेल, काही वाईट दोष असतील, अडचणी संकट असतील ते सर्व नष्ट होतील आणि त्याचबरोबर बाहेरची नकारात्मकता किंवा वाईट शक्ती असेल किंवा काहींचे नजर दोष असतील ते सुद्धा आपल्या घराला लागले जाणार नाही. त्यामुळे असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे. यामुळे आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल आणि आपलं नशीबच पलटून जाईल. अशा पद्धतीने आपल्याला काही उपाय जे आहेत ना, विशिष्ट तिथींना जर आपण केले तर त्याचे उत्कृष्ट फळ आपल्याला प्राप्त होते. म्हणूनच हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि त्याचबरोबर कमेंट्समध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. जर तुम्ही हा असा एक उपाय हनुमान जयंतीला तुमच्या घरामध्ये केला, जे दोष आहेत तर ते घराबाहेर निघून जातील. तर बघा, नजर ही फक्त आपल्या व्यक्तींनाच लागते असं अजिबात नाही, नजर आपल्या घराला देखील लागली जाते. तर पहा, हा दोष कसा लागला जातो. तर आपल्या घरामध्ये एखादी बाहेरची व्यक्ती येते आणि आपल्या घरामध्ये आल्यानंतर तिला आपल्या घरातली एखादी वस्तू आवडते किंवा आपली प्रगती झालेली त्या व्यक्तीला देखवत नाही. म्हणजे त्या व्यक्तीची जी नजर आहे तर ती वाईट मनात विचार करते आणि ते विचार आपल्या घरामध्ये पसरतात आणि आपल्या घरामध्ये दोष निर्माण होतात. आणि त्याचबरोबर नकारात्मकता ही बाहेरची व्यक्ती आली यामुळेच होते असं अजिबात नाही.
त्याचबरोबर तुम्हाला सांगते, घरामध्ये आपण जे काही वाईट शब्द अपशब्द बोलतो, आपले घरामध्ये भांडणे होतात, आपण काही ना काही वाईट शब्द आपल्या तोंडातून उच्चारत असतो, तर ते वाईट शब्दसुद्धा आपल्या घरामध्ये जी आपली वास्तू आहे तर ती तथास्तु म्हणत असते. कोणतेही शब्द आपण चांगले उच्चारले तरी तथास्तु म्हणते, वाईट उच्चारले तरी तथास्तु म्हणते, किंवा जेव्हा आपण वाईट शब्द उच्चारतो त्यावेळेस ती वास्तू तथास्तु म्हणते, आपल्या घरामध्ये ती नकारात्मकता साठली जाते. आणि अशी नकारात्मकता आपल्या घरामध्ये जर आली तर आपल्या घरामध्ये सतत आजारपण निर्माण होते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये खूप सारी भांडणं व्हायला लागतात. आपण विचार करतो की आपल्या घरामध्ये अगोदर कधी भांडणं होत नव्हती, परंतु ही व्यक्ती आपल्या घरामध्ये येऊन गेली आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये अचानक भांडणं व्हायला लागली आणि यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही, ती प्रगती कुठेतरी थांबली जाते. त्यामुळे पहा, आपल्या घराची प्रगती ही सुरळीत होण्यासाठी आपल्याला काही उपाय घरामध्ये करायचे असतात. आंब्याचं झाड हे शुभ कार्य करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं, कारण पहा, आंब्याच्या झाडाची पानं आपण शुभ कार्यामध्ये वापरत असतो. आपण जेव्हा आपण सत्यनारायण करतो त्यावेळेससुद्धा आपण आंब्याची डहाळी जी आहे तर ती सत्यनारायणासाठी वापरत असतो. ह्या आंब्याच्या झाडामध्ये सुद्धा देवी देवतांचा वास असतो. आपण जेव्हा घरामध्ये काही हवन करतो त्यावेळेस आंब्याच्या लाकडांचा वापर त्या हवनमध्ये टाकण्यासाठी केला जातो. त्यामुळे आंब्याचं झाड हे अतिशय पवित्र मानलं जातं. आणि आंब्याचं लाकूड वापरून जर हवन आपण केलं तर आपल्या घरामध्ये जे वातावरण आहे त्यामध्ये शुद्धीकरण होते, म्हणजे घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते. आंब्याची पानं जर एखाद्या शुभ कार्यामध्ये नसतील तर ती कार्य हे अधुरे मानले जाते. तर बघा, म्हणूनच आपण शुभ कार्यामध्ये आंब्यांच्या पानांचा वापर करत असतो. कलश पूजनासाठी सुद्धा आपण आंब्याची पाने वापरत असतो. नकारात्मकता दूर करण्यासाठी आंब्याची पानं ही खूप महत्त्वाची मानली जातात. त्यामुळेच आपल्याला आंब्यांच्या पानांचा असा हा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तो करायचा. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आंब्याचं फळ म्हणजे आंबा हे हनुमानांना अतिशय प्रिय आहे. म्हणूनच आपल्याला या हनुमान जयंतीच्या दिवशी चैत्र पौर्णिमा आहे, या दिवशी आंब्यांच्या पानांचा हा उपाय आवर्जून आपल्याला करायचा आहे. आता बघा, आपल्याला पानं घेताना ही स्वच्छ आणि व्यवस्थित घ्यायची आहेत, म्हणजे कुठे तुटलेली आहे फुटलेली आहे असे पानं घ्यायची नाहीत. अखंड 11 पानं आपल्याला घ्यायची आहेत, ते स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला थोडंसं अष्टगंध किंवा मग कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि आंब्याची काडी घ्यायची आहे आणि आंब्याच्या काडीच्या साह्याने त्या पानांवरती आपल्याला आणि ह्या पानांवरती आपल्याला त्या काडीच्या साह्याने श्रीराम असं लिहायचं आहे. प्रत्येक पानावरती आपल्याला श्रीराम लिहायचं आहे. आणि भगवान हनुमानांना श्रीरामांची भक्ती ही किती प्रिय आहे आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यामुळे आपले या दिवशी तुम्हाला पानांवरती श्रीराम लिहून एक तोरण तुम्हाला तयार करायचं आहे. एका धाग्यामध्ये तुम्हाला ही 11 पानं आहेत तर ती बांधायची आहेत आणि हे तोरण आपल्याला आपल्या मुख्य दरवाजा जो आहे घराचा तिथे लावायचा आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये जी चांगले वाईट लोक येतात तर ती मुख्य दरवाजातूनच येतात.
जरी त्यांच्या मनामध्ये काही नकारात्मकता असेल किंवा त्यांच्याबरोबर काही नकारात्मकता आली तर ती तिथेच नष्ट होऊन जाईल. आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता देखील त्या त्या दरवाजातूनच आतमध्ये येते आणि आंब्याचं तोरण जर लक्ष्मी मातेला दिसलं तर लक्ष्मी माता अतिशय प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि घरातली जी अलक्ष्मी आहे, नकारात्मकता आहे तर ती बाहेर निघून जाते. दरिद्री, गरिबी ही देखील बाहेर निघून जाते. हे तोरण आपण आंब्याचं आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला लावलं तर आपल्या घरातले दोष सर्व निघून जातात. तर बघा, हे तोरण आपल्याला कमीत कमी 3 दिवस आपल्या दरवाजावरती ठेवायचं आहे आणि नंतर त्याची पानं सुकल्यानंतर ते तोरण आपल्याला काढून टाकायचं आहे. तर पहा, जेवढे हे पानं ताजे आणि टवटवीत असतात तोपर्यंत आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते. परंतु जेव्हा आपल्या मुख्य दरवाजावरतीच ते तोरण अगदी सुकून जाते आणि आपण तरीसुद्धा काढत नाही तर मग त्यामधून भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मकतासुद्धा यायला सुरुवात होते. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. आंघोळ केल्यानंतर, देवपूजा केल्यानंतर लगेच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर हनुमानांना प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्हाला आंब्याच्या पानाचा एक उपाय करायचा आहे. एक आंब्याचं पान घ्यायचं आहे, त्यावरती कुंकवाच्या साहाय्याने पेस्ट करून तुम्हाला श्रीराम लिहायचं आहे आणि त्या पानावरती आपल्याला एक आंबा ठेवायचा आहे. तर पहा, या महिन्यामध्ये आंब्याचे फळं हे येतातच आणि ह्याच महिन्यामध्ये हनुमान जयंती देखील आलेली आहे. आंबा हे फळ हनुमानांना अतिशय प्रिय आहे. तुम्हाला असा हा एक पान आणि हे एक आंबा तुम्हाला तुमच्याजवळ असणाऱ्या हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन हनुमानांच्या चरणी तुम्हाला अर्पण करून यायचं आहे. आणि पहा, तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे तर ती सुद्धा तुम्ही ते फळ अर्पण करताना तुमच्या मनातली इच्छा बोलायची आहे. असं म्हटलं जातं, आंबा फळ हे आपण हनुमानांना अर्पण करताना आपल्या मनातली जी इच्छा आहे ती जर त्यांना सांगितली तर ती इच्छा आपली 100% पूर्ण होते. आणि त्याचमुळे तुम्ही असा हा एक उपायसुद्धा नक्की करून पहा. त्याचबरोबर तुम्हाला संध्याकाळी काय करायचं आहे तर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल किंवा मग गोमूत्र घेऊन त्यामध्ये एक आंब्याचं पान टाकून आपल्या घरामध्ये पूर्ण घरामध्ये आपल्याला ते शिंपडायचं आहे. पाणी घरामध्ये शिंपडत असताना श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करत तुम्हाला ते घरामध्ये शुद्धीकरण करायचं आहे. असं हे पाणी किंवा हे गोमित्र आपण जर शिंपडलं तर आपल्या घरातली जी निगेटिव्हिटी आहे तर ती घराबाहेर निघून जाते आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर निर्माण होते. त्यामुळे आपल्याला असे हे काही उपाय जे आहेत ना आंब्याच्या पानांचे ते आवर्जून ह्या हनुमान जयंतीला करायचे आहेत. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय श्रीराम.